Mukabla News twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.
Mukabla News twenty फोरच्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या हस्ते घरकुल लाभार्थ्यांना मंजुरी पत्राचे वितरण. प्रत्येकाचे घरकुलाचे स्वप्न पूर्ण होईल, चंद्रशेखर बावनकुळे. राज्यातील वीस लाख लाभार्थ्यांना घरकुल मंजुरीपत्र आणि दहा लाख लाभार्थ्यांना घरकुलाच्या पहिल्या हप्त्याचे वितरण पुणे येथून केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते करण्यात आले. उमरखेड येथे या कार्यक्रमाचे थेट प्रसारण करण्यात आले होते आणि यावेळी आयोजित कार्यक्रमात महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या हस्ते लाभार्थ्यांना मंजुरीपत्राचे वितरण करण्यात आले. या कार्यक्रमास आमदार किसन वानखेडे, आमदार संजय कुटे, माजी आमदार नामदेव ससाने, मा प्रकाश पाटील देवसरकर, विजय खडसे, जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया, सहाय्यक जिल्हाधिकारी लघिमा तिवारी, महादेव सुपारे, नितीन भुतडा आदी उपस्थित होते. पुणे येथे आयोजित मंजुरीपत्र आणि वितरण आणि घरकुल हप्ता वितरणाचे थेट प्रसारण करण्यात आले. पुणे येथील कार्यक्रमात राज्यातील वीस लाख लाभार्थ्यांना मंजुरीपत्राचे वितरण करण्यात आले. तसेच घरकुल मंजूर असलेल्या दहा लाख लाभार्थ्यांच्या खात्यात पहिला हप्ता वितरित करण्यात आला. मंजूर आणि हप्ता जमा केलेली सर्व घरकुले तातडीने पूर्ण होऊन लाभार्थ्यांना आपल्या घरात राहण्याचा आनंद प्राप्त झाला पाहिजे, असं केंद्रीय गृहमंत्री अमित शहा म्हणाले आहेत. प्रधानमंत्री आवास योजनेतून सर्वाधिक घरे महाराष्ट्राला मंजूर झाली असल्याचं देखील त्यांनी सांगितलं आहे.
बाकी आता तुम्हाला सर्व प्रमाणपत्र मिळणार आहे आणि सर्वांचे घर या ठिकाणी होणार आहे. सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
Mukabla News twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.